500 रुपयासाठी आत्महत्या आमच्या विदर्भात शेतकरी करतात भाऊ. शेतकरी आणि शेतीवर प्रेम करणारा, ग्रामीण भागात राहणारा माणूस हा यांच्यामुळे त्रस्त आहे हो. 500 रुपयासाठी आत्महत्या आमच्या विदर्भात शेतकरी करतात भाऊ. आज जी चर्चा सुरू असताना आपण पाहून राहिलो की शेतकरी आणि शेतीवर प्रेम करणारा, ग्रामीण भागात राहणारा माणूस हा यांच्यामुळे त्रस्त आहे हो. हे जर सुधारले ना थोडेसे, मला नाही वाटत आमदार खासदाराकडे लोक इतक्या चकरा मारतील. आपण तर दायित्व आहे आपलं, आपण तर लोकांना फेस करतो. 5 वर्षात लोक आपल्या घरी पडू शकतात, यांचं काय? हे जे ठमके आणि परिहार नावाचे डेप्टी सीईओ आहेत, ज्यांनी ही शाळा केली, नंतर चूक कबूल केली, यांच्यावर कारवाई होणार आहे की नाही अध्यक्ष महोदय? डेप्टी सीईओचा चार्ज दिला आणि यांची पोस्ट मुळात एबीडीओचीच आहे. बीडीओ लेवलचा माणूस दोन दोन तीन तीन विभागाचा चार्ज सांभाळतो जिल्हा परिषद डेप्टी सीईओ म्हणून, आणि हे करते ठमके नावाचे अधिकारी. दोन्ही अधिकाऱ्यांनी ही शाळा केली, नंतर कबूल केलं त्यांनी की आमच्याकडून चूक झाली, आता आपण त्याची रीतसर यादी तयार करून राहिलो. चुलीवर चढवण्याचं काम फक्त राज्यकर्त्यांचंच नशिबाने यावं असं होऊ नये. सन्माननीय मंत्री महोदय गोरे साहेबांना विनंती आहे की ठमके, डेप्टी सीईओ जिल्हा परिषद अकोला आणि परिहार या दोन्ही अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर रीतसर कारवाई व्हावी, म्हणून याच्यावर मंत्री महोदय निश्चित स्वरूपात कारवाई करतील अशी मला आशा आहे, विश्वासही आहे.